Sharad Pawar आरक्षणाच्या मुद्द्यावरून आता तेल ओतण्यासाठी उतरलेत. आता ते आगीत तेल ओततायत. नामांतर होऊन अनेक वर्ष झाली आहेत, आता तो मुद्दा कशासाठी काढला असा सवालच प्रकाश आंबेडकर यांनी केलाय. फुले शाहू आंबेडकरवादी यांना उचकवण्यासाठीच तो मुद्दा काढलाय का असा सवाल प्रकाश आंबेडकर यांनी शरद पवारांना केलाय. लातूरमध्ये आरक्षण बचाव रॅलीत ते बोलत होते. तर आंबेडकरांची Aarakshan bachav Yatra सध्या निघालेली आहे. लातूरमध्ये ही यात्रा असताना त्यांनी नामांतराचा मुद्दा पवारांनी आत्ताच का काढलाय, ते तेल ओतायचं काम करतायत का असा सवाल करत थेट शरद पवारांवर निशाणा साधलाय.
शरद पवार आपण असं पाहिलं, सगळ्यात सिनियर नेते, अपेक्षा होती की हे वातावरण शांत करतील, पण शांत करण्याच्या ऐवजी त्यांनी घासलेटच टाकून दिलं, डिझेल टाकून दिलं, पेट्रोल टाकून दिलं. काय म्हणाले की maharashtra चा मणिपूर होण्याची शक्यता आहे. आणि मग तेच तर आपल्याला थांबवायचं आहे की मणिपूर होऊ द्यायचं नाही. राजकीय भांडण हे राजकीय भांडण राहिलं पाहिजे, ते सामाजिक भांडण होता कामा नये. राजकारणामधलं पोळ्या भाजण्याचं कामकाज त्या ठिकाणी चाललेलं आहे.
Zee चोवीस तास.